आपले आर्थिक जीवन समाधानकारक असायला हवे यासाठी प्रत्येक माणूस दिवस दिवस रात्र मेहनत करत असतो. कष्ट करून पैसे कमवण्याचे प्रयत्न सर्वच करतात. पैशाला आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे हे आपण सर्वजण जाणतो. मात्र काही जवळ आलेला पैसा टिकत नाही किंवा कितीही मेहनत केली तरी पुष्कळ पैसे मिळत नाहीत. असे जर तुमच्या बाबतीत होत असेल तर त्यासाठी तुम्ही पैशाच्या पाकिटात काही वस्तू ठेवल्या तर त्याचा फायदा होऊ शकतो. पाहूयात कोणत्या आहेत या वस्तू. पैशाची कमतरता असली की आयुष्य थांबल्यासारखे वाटते. आजच्या जमान्यात जर त्या ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच किंमत दिली जाते, समाजात स्थान मिळते असे दिसून येते. त्यामुळे पैशाचे महत्त्व हे सामाजिक स्टेटस आणि सुरळीत आयुष्य जगण्यासाठी महत्त्वाचे आहे. काही जणांकडे पैसे टिकत नाहीत अशी त्यांची ओरड असते. काहींचा खर्च जास्त असल्याने सेव्हिंग होत नाही, तर काहींना मेहनत करून देखील योग्य रक्कम मिळत नाही. यामुळे ज्योतिष काही उपाय सांगतात. ते उपाय करून कुंडलीतली ग्रहांची स्थिती मजबूत करता येते. अशाने देखील आर्थिक परिस्थितीत सुधार दिसून येतो. मात्र तुम्हाला या ज्योतिषीय उपाय करण्यास करायचे नसतील तर तुम्ही काही साधे उपाय करून आपल्या जीवनात पैशाचा पाऊस पाडू शकता. तुम्हाला फक्त एक साधी गोष्ट करायची आहे. आपल्या पैशाच्या पाकिटात किंवा पर्समध्ये काही वस्तू ठेवल्याने लक्ष्मी कृपा मिळते आणि धनवर्षा होऊ लागतो. पाहूयात कोणत्या आहेत या वस्तू. पैशाच्या पाकिटात कोणत्या वस्तू ठेवाव्यात. कुबेर देवाला आपण धनाचे देव मानतो. कुबेराची पूजा कृपा झाली की पैशाच्या अडचणी सुटतात आणि धनवर्षा होऊ लागते असे मानले जाते. त्यामुळे कुबेराची कृपा मिळवण्याकरता तुम्ही तुमच्या पाकिटात कुबेर यंत्र ठेवावे. हे यंत्र तुम्हाला कोणत्याही पूजेच्या दुकानात मिळू शकते. मात्र ते यंत्र खरे असल्याची पुष्टी केल्यानंतरच घ्यावे आणि शुक्रवार किंवा गुरुवारच्या दिवशी हे यंत्र कुबेराच्या मंत्राचा जप करून आपल्या पर्समध्ये ठेवावे. देवी लक्ष्मीला सुद्धा आपण धनाची देवी मानतो. मुळात आपण पैशांनाच देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतो. यामुळे आपल्याकडे लक्ष्मी म्हणजेच पैसा टिकावा यासाठी तुम्ही पाकिटात लक्ष्मीचे चित्र असलेले दाग चांदीचे नाणे ठेवू शकता. हे नाणे शुक्रवारच्या दिवशी पूजा करून आपल्या पर्समध्ये ठेवावे. याचे शुभ परिणाम काही काळात तुम्हाला दिसू लागतात. पैशाच्या पाकिटात लवंग ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. वास्तुशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार सुद्धा लवंगेला महत्त्व आहे. लवंग आपल्या पर्समध्ये ठेवल्यास निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते आणि आपल्याभोवती पॉझिटिव्ह एनर्जी येते, ज्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात असे मानतात. तांदूळ हे शुभतेचे प्रतीक मानले जाते. तांदळाला आपण अक्षदा देखील म्हणतो. कोणत्याही शुभ आणि धार्मिक कार्यात तांदूळ वापरले जातात. या अक्षदा आपण देवतांवर वाह देवांवर वाहतो, त्यामुळे त्याचे आपण धार्मिक कार्यात किती महत्त्व आहे दिसून येते. देवी लक्ष्मीला देखील तांदूळ वाहतात. तसेच तांदळात लक्ष्मीला बसवले जाते, त्यामुळे बरकत येते असे म्हणतात. त्यामुळे आपल्या पाकिटात तांदळाचे काही दाणे जरूर असावेत. मसाल्याच्या डब्यातील दालचिनी पै पैसे मिळवण्यासाठी गुणकारी असते असे सांगितल्यावर काहींना विश्वास बसणार नाही. मात्र दालचिनीमध्ये आकर्षित करण्याची पॉवर असते. दालचिनीचा तुकडा किंवा पावडर पैशाच्या पाकिटात ठेवली जाते, यामुळे पैसे आकर्षित होतात आणि ते टिकूनही राहतात असे मानले जाते. लाल कपड्यात तीन चीनी नाणी बांधून आपल्या पाकिट किंवा पर्समध्ये ठेवल्यास पैशाची आवक जोरदार होऊ लागते असे चीनी फेंगशुई असे सांगितले आहे. याचा अनेकदा फायदा झाल्याचे देखील समजते.
पाकिटात काय ठेवावे हे पाहिले, मात्र काय ठेवू नये हे देखील लक्षात घ्यावे. मृत व्यक्तींचे फोटो पाकिटात ठेवू नये. तसेच फाटलेल्या नोटा, क्रेडिट कार्ड, जुनी बिले, जुनी नाणी या गोष्टी पाकिटात असू नयेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे पाकिट जर चामड्याचे असेल तर ते बदला, कारण देवी लक्ष्मीला चामड्यात वस्तू चालत नाहीत. याशिवाय आपले पाकिट किंवा पर्स अजिबात फाटलेले नको, अशाने आपल्याकडे पैसा टिकत नाही.